लोकलचा दगदगीचा प्रवास आपल्यासाठी, मुंबईकरांसाठी तशा अर्थाने नवा नाही, पण हा प्रवास सुखकारक होऊ शकतो जर तुमच्यासोबत एखादी चांगली व्यक्ती असेल आणि माझ्यासोबत आज निर्मितीताई आहेत, त्यामुळे माझा सफर आत्ताची जी आहे ती चांगली होणार याबाबत काही शंका नसावी. निर्मितीताई, खूप खूप स्वागत ABP माझा.
हो, thank you, thank you. मला वाटतं की जसं तुझा हा प्रवास आनंदाचा होणार आहे, तसा आमचा पण या जाडूबाई जोरातचा या ट्रेनमधला प्रवास खूप आनंददायी होऊ दे अशी आमची इच्छा आहे. ही आमची मुंबईकरांची श्वासनलिका जिला म्हणता येईल ती ट्रेन आहे आमची. आणि इतकी गोड ट्रेन आमची झाली की आम्हाला सगळे सीन्स आता याच्यातच करावेत असं वाटायला लागलं आहे. हां, तर मी घेऊन येते नवीन मालिका झी मराठीवर, Jadubai Jorat, 24 तारखेपासून दुपारी 1 वाजता. त्याच्याबद्दल आम्ही दोघे आत्ता बोलतोय.
नक्कीच. आणि पहिल्या ट्रेलरपासून माझीही उत्सुकता चाळवली गेली आणि ऑफकोर्स प्रेक्षकांशी सुद्धा चाळवली गेली असणार. तर काय सांगाल, मालिका नेमकी कशा पद्धतीची आहे? एकंदर प्रोमो बघताना अंदाज येतो की
हां, एक्झॅक्टली. प्रोमो बघताना जे तुम्हाला वाटतंय ना तशीच ही मालिका आहे. एका आईला तिच्या मुलीच्या लग्नासाठी डिवचलं गेलंय की तू बारीक हो, आणि त्यानंतर तिचे जे सगळे प्रयत्न आहेत आणि आपल्या घरातल्या ज्या सगळ्या आपल्या आदरणीय स्त्रिया आहेत त्यांना किती सगळ्या दगदगीतून जावं लागतं, त्यांना घरची आघाडी सांभाळावी लागते, त्यांना ऑफिस सांभाळावं लागतं, त्यांना त्या सासू सासरे नवरा ह्या सगळ्यांचं करावं लागतं आणि त्यातून मग त्या स्वतःसाठी कितपत वेळ देऊ शकतात. की असं म्हटलं जातं की काय होतं डाएट करायला, काय होतं जरा व्यायाम करायला, पण ते करणं ह्या धकाधकीच्या जीवनात त्यांच्यासाठी किती कठीण आहे, त्याचा हा थोडासा प्रवास आम्ही दाखवायची सुरुवात केलेली आहे. प्रत्येक बाई स्वतःला ह्याच्यात बघू शकते. म्हणजे असं काही नाही आहे की ती वर्किंग वुमन आहे, म्हणजे जुई सामंत जो मी रोल करते ती नोकरदार महिला आहे म्हणून घरच्या बायका तिच्याशी रिलेट नाही होणार असं अजिबातच होणार नाही. कारण घरी पण ती तेवढीच सगळी कामं करते, घरची आघाडी तितक्याच ताकदीने ती सांभाळते. मला वाटतं आज आपल्याकडे ज्या नोकरी करतात बायका त्यांना तर मी झाशीची राणीच नेहमी म्हणते, त्यांना तर मी सल्यूट करते ऑलवेज, कारण सगळ्या आघाड्या त्या सांभाळत असतात. आणि मला वाटतं त्यातली एक आता ही जुई सामंत आहे जी तुम्हाला खूप आवडेल.
नक्की, पण बारीक होण्याचं खरंच मनावर घेतलंय.
बघा आता, बघा, म्हणजे चॅलेंज तर मी घेतलंय, ते आता कसं फुलफिल होतंय मग कदाचित होईन मी बारीक, कारण शेवटी मुलीच्या लग्नाचा प्रश्न आहे, त्यामुळे होईन सुद्धा मी बारीक.
आणि महिलांचा डबा हा नेहमीच जिव्हाळ्याचा आणि चर्चेचा विषय राहिला. मग ती भांडणं असो, एकमेकातल्या गोष्टी शेअर करणं असो, तुमच्या काही आठवणी जाग्या झाल्या ट्रेनच्या प्रवासाच्या किंवा अशा काही?
हो, माझ्या म्हणजे जेव्हा मला स्क्रिप्ट वाचताना कळलं की ट्रेनचा डबा आहे आपल्या या सिरियलमध्ये, तेव्हा मला त्या सगळ्या म्हणजे मी ऑफिसला जायचे, अंधेरीला माझी नोकरी होती, तेव्हा माझी मैत्रीण माहीमला चढायची. पण तेव्हा एवढं आत्ता जे काय ट्रेनचं झालेलं आहे, म्हणजे मी ऐकते किंवा मी ABP माझावरच काही न्यूज बघितल्या आहेत, तर ते जे काही पाहते तर ते फारच भयावह आहे. आमच्या वेळेस तेवढी परिस्थिती नव्हती, पण तरीही की मी तिच्यासाठी जागा ठेवून द्यायची. मग आमची एक विसल होती की ती विसल करायची मी कुठल्या डब्यात आहे तिला कळण्यासाठी, मग ती त्या विसलच्या अनुरोधाने यायची. ह्या सगळ्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या होत्या. आणि मी आता तुम्हाला दिसत असेल ही खरोखर अप्रतिम ट्रेन उभी केलेली आहे. म्हणजे hats off to art director. खूप सुंदर ट्रेन त्यांनी ही उभी केली आणि आम्हाला ह्याच्यात शूट करताना सुद्धा इतकी धमाल येते. खऱ्याखुऱ्या ट्रेनमध्ये आम्ही बसलो आणि शूट करतोय असं वाटतंय. आणि ज्या माझ्या सहकलाकार आहेत या ट्रेनमधल्या, त्यांना तर म्हणजे रान मोकळं मिळालेलं आहे अशा पद्धतीने कल्ला चालू आहे. ही सिरियल वेगवेगळ्या पातळीवर चालते. म्हणजे जुईचं घर, जुईचं ऑफिस, तिचे ट्रेनच्या मैत्रिणी, तिचे जे म्हणजे आपण म्हणू की मार्केटमधल्या जे जे ती जुई आहे ना, ही खूपच सहृदय म्हणता येईल अशी स्त्री आहे. तिचं कुणाशीही भांडण नाही.
म्हणजे जशा तुम्ही आहात.
असं तुला वाटतं का? मग तशी असेल मी. <laughs> तिचं कुणाशीही भांडण नाही आहे. तिला असं सगळं जग असं खूप सुखी असावं असं वाटतं आणि कोणी हेवेदावे करू नयेत. म्हणजे तिला त्रास देणाऱ्या माणसांचंही ती भलंच नेहमी चिंतते. तिची आणि त्या मल्लिकेची जी तुम्ही प्रोमोमध्ये बघितलंय, ती बालपणीची ह्या दोघींची मैत्री आहे, पण तरीही त्या टॉम अँड जेरी आहेत. म्हणजे ते असं त्या दोघींचं नातंसुद्धा खूप असं आंबटगोड नातं आहे. म्हणजे काही कारणामुळे त्यांच्यात वाद होतात, पण तशा त्या मैत्रिणी आहेत. म्हणजे जे तुम्हाला प्रोमोत कळतंय तशीच ही सगळी सिरियल आहे. मुळात बरीच वर्ष मी वाट बघत होते की काहीतरी चांगलं घेऊन यावं. मी बऱ्याच वर्षांनी आता पुन्हा झी मराठीवर काम करते. ही कन्सेप्ट झी मराठीची आहे, Jadubai Jorat. मला नाव तर खूपच आवडलं आहे. मला वाटतं सगळ्यांनाही ते नाव खूप आवडलं असेल. आणि अर्थात मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये काम करते. म्हणजे झी मराठीबरोबर मी कम्फर्ट झोनमध्ये बऱ्याच वर्षांनी काम करते. राजेश देशपांडे माझा आवडता लेखक दिग्दर्शक, त्याच्याबरोबर तोच लिहितोय ही सिरियल, त्याच्याबरोबर मी आहे. माझे सगळे सहकलाकार, मी किशोरीबरोबर पहिल्यांदाच काम करते खरं. किशोरीबरोबर ह्याच्या आधी काही म्हणजे सिनेमासुद्धा केलेला नाही आहे मी. पण आम्ही दोघी इतक्या छान मैत्रिणी झालो या महिनाभराच्या शूटमध्ये की ते सीन करताना पण आम्ही म्हणजे आधी एक सेकंद आधी खूप हसत असतो आणि मग ते सगळं भांडण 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 आणि मग परत हा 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 हा. खूप छान मैत्री झाली आमची. माझ्याबरोबर खूप दिग्गज कलाकार आहेत. अण्णा सावरकर आहेत माझ्याबरोबर. अण्णांबरोबर काम करणं हा खरंच अनुभव असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. आणि महत्त्वाचं, दुपारचा 1 वाजताचा हा स्लॉट आहे. बायकांसाठी म्हणजे मला वाटतं झी मराठीने सतत तुम्हाला हॅमर केलेलंच आहे की एक्स्ट्रा मनोरंजन देणार आहेत. आणि दुपारी जे बायका सगळी कामं करून थकून भागून ज्या बसतील त्यांना जरा आम्ही हसवायला येतोय आणि ते सगळ्यांना खूप आवडेल. म्हणजे मला अशा कमेंट्स आल्या की आम्ही कधी बघायची ही सिरियल, तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते, बघा दुपारी ऑफिसमध्ये पण बघितलं तर माझी हरकत नाही, माझी हरकत नाही आहे.
हरकत नाही.
पण सगळ्या फॅमिलीने एकत्र बसून बघावी अशी ही सिरियल आहे.
नक्कीच. आणि तुमचं सुपरहिट नाटक जाऊबाई जोरात आणि या मालिकेचं नाव थोडंसं मिळतं जुळतं आहे, तर मालिकेत असं काही एकत्र काही मिळतं जुळतं पाहायला मिळणार आहे?
नाही, तसं मालिकेत काही मिळतं जुळतं पाहायला मिळणार नाही आहे, कारण ते एक राजकीय व्यंगचित्र नाट्य होतं जाऊबाई जोरात हे, आणि हे Jadubai Jorat ही पूर्णपणे फॅमिलीशी रिलेटेड स्टोरी आहे आणि सगळंच गमतीशीर मजा मजा आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये रिलेशन्स आहेत, म्हणजे नुसतंच कॉमेडीसाठी कॉमेडी नाही आहे ही. याच्यामध्ये नातेसंबंध कसे जपावेत, काय असतं, किंवा घराघरात घडणारी ही स्टोरी आहे, पण ती मांडताना आम्ही कॉमेडी पद्धतीने मांडली आहे आणि खूप लोक खूप हसणार आहेत याची मी गॅरंटी देते.
नक्कीच. आणि बॅक टू ट्रेनचा सेट, सगळ्या गोष्टी अगदी बारकावे, छोटे मोठे बारकावे पण याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, त्याबद्दल थोडं.
मी ना कालच या लोकेशनला आले, हा सेट बघितला आणि मी आधी शूट सुरू झाला आमचा महिना होऊन गेला, तर मी सतत तेजा म्हणजे आमचा प्रोड्युसर त्याच्या मागे की अरे कधी ट्रेन लागणार आहे, अरे कधी ट्रेन लागणार आहे. आणि काल मी बघितल्यानंतर मी वेडी झाले ही ट्रेन बघून. म्हणजे खराखुरा ट्रेनचा डबा आणून इथे उभं केल्यासारखा आहे. आणि बारीक सारीक गोष्टी म्हणजे मी दाखवते, प्लीज तुम्ही कॅमेऱ्यात सुद्धा दाखवा. त्यांनी ते याचे हे जे वापरलेलं आहे, काय त्याला म्हणतात, टेक्स्चर, ते पण ट्रेनच्या डब्यासारखंच आहे.
टेक्स्चर
काही म्हणजे इथे बघाल तर हे त्यांचे जे <laughs> त्या ज्या ह्या असतात जाहिराती, त्या पण सगळ्या तशा लावलेल्या आहेत.
विंडो सीट
इतकं बारीक खालचं त्यांचं पत्रा पण तोच आहे, इतकं बारीक काम त्यांनी केलेलं आहे. मी तर प्रेमात पडले या डब्याच्या. म्हणजे ॲक्च्युली या ट्रेनच्या डब्यातल्या माझ्या मैत्रिणी मला डबा म्हणतात, <laughs> हा लाडानी डबा म्हणतात, पण मी या डब्याच्या खूप प्रेमात पडले आणि जसं मी या डब्याच्या प्रेमात पडले तसं तुम्ही या डब्याच्या प्रेमात पडाल एवढं नक्की.
लाडाने. Thank you so much Nirmiti ताई. Thank you so much.
Thank you, thank you.